नमस्कार मित्रांनो, krushimitrraju या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर आपण उभे आहो हरभरा फुले कृपा या प्लॉटमध्ये. तर या प्लॉटवर आपण एक सल शेवटचा जे स्प्रे सांगितला होता, जे की एमॅमेक्टिन, प्रोपोटॅश आणि मायक्रोन्यूट्रन याचा स्प्रे आपण सांगितला होता, जेणेकरून तुम्हाला पाणी देण्याची गरज पडणार नाही. तर त्याचा रिझल्ट जे आहे हे कसा मिळाला आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुमच्यासमोर आता लाईव्ह प्लॉट आहे. आज रोजी या प्लॉटला झाली साधारण नव्वद दिवस, दोन नोव्हेंबर आणि तीन नोव्हेंबरची ही टोकन पद्धतीने लागवड केलेला प्लॉट आहे. तर दाणा एकदम ठच्च भरलेला आहे. थोडेसे मी दाणे काही तोडलेले आहे त्याचे. तर हे जेव्हा आपण तोडतो, तर जेव्हा आपण हे हरभरा फोडतो, बघू शकता, तर हे एकदम असं डच्च भरलं पाहिजे, म्हणजे फुटताना फुटू नये, म्हणजे एकदम असं वाजूच नाही, बिलकुल वाजू नये असे. हे बघा, एकदम असं डच्च भरला पाहिजे हरभरा. तर या पद्धतीचा जी आपण जे रिझल्ट म्हणतो, तर ते रिझल्ट आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. शेवटी पाणी देण्याची गरज नाही असं आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, कारण की आपल्याला ड्रीप नाही आहे, त्याच्यामुळे शेवटला पाणी देणं आपल्याला काही शक्य नाही. आणि जर पाणी दिलं असतं तर उलट हरभरा उलट झोपला असतं जास्त. तर त्याच्यामुळे आपण जी शेवटला फवारणी सांगितली होती, प्रोपोटॅश किंवा निओ पोटॅश, दोनपैकी एक जे अठ्ठेचाळीस ग्राममध्ये पुढे असते ते तुम्हाला वापरायला सांगितलं होतं. आणि ते आपण स्वतःच्या शेतामध्ये वापरतो आणि स्वतः रिझल्ट घेतल्यानंतरच कोणतीही आपण शिफारस करत असतो, म्हणून त्याचा रिझल्ट जबरदस्त आहे. बघू शकता, आज रोजी झाले साधारण नव्वद दिवस, नव्वद दिवसाचा हा प्लॉट आहे डॉलरचा. हे आपण लावलेला आहे साडेचार फुटाच्या बेडवर, दोन लाईनी या पद्धतीने लागवड केलेली आहे. आणि ही व्हेरायटी साधारण अजून घेईल पंधरा दिवस, म्हणजे एकशे पाच दिवसाची व्हेरायटी आहे. पंधरा दिवसामध्ये पूर्ण कापणीसाठी येईल, ही तयार होईल, म्हणजे पंधरा दिवसानंतर कापणी होईल, नंतर पुन्हा पाच सहा दिवसाला रानामध्ये असं ठेवावं लागेल. तर या पद्धतीचा आपला हा प्लॉट आहे, तीन एकरमध्ये केलेला आहे आपण, पाहू शकता. जबरदस्त डेव्हलप बसले म्हणजे बसलेला आहे प्लॉट. घाट्याची संख्या भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, फुटवा खूप जास्त आहे झाडाला, एकदम डच्च भरल्या पाहिजे घाटी, म्हणजे जेणेकरून दाण्याचं वजन वाढेल. पाहू शकता, डच्च भरला पाहिजे असा घाटा, जेणेकरून आपल्या शेवटला पाणी देण्याची गरज पडणार नाही. बरेच शेतकऱ्याकडे स्प्रिंग ड्रिपची व्यवस्था नाही आहे, अशा शेतकऱ्यांनी शेवटीला जी स्प्रे सांगितला आपण ते जबरदस्त रिझल्ट देणारा फवारा आहे.